दाखल केला, परत बातमी आली की माघार घेतली. नेमकं काय आहे की महायुतीमधले काही नेते प्रचार करायला तयार नाहीत असं कारण आहे का वरूनच काही सांगितलेलं आहे? काय सांगा?
हे काही ठिकाणी असं उठवलं गेलं की महायुतीचे नाराज आहेत, असं कुठली नाराजी असायचं काही कारण नव्हतं, कारण एक्क्याऐंशी जागा होत्या आणि आम्ही काही एक्क्याऐंशी लढवणार नव्हतो. कुठल्याही कार्यकर्त्यावरच्या अन्याय करण्याचा असं कुठली भावना आमची नव्हती. वरिष्ठांची परवानगी घेऊन वरिष्ठांच्या सूचनेनुसारच कृष्णराज महाडिक यांनी अर्ज दाखल केलेला होता.
कृष्णराज महाडिक यांनी परवानगी घेऊन वरिष्ठांची परवानगी घेऊन अर्ज दाखल केला होता.
परंतु काल रात्री परत परवा दिवशी रात्री हा पार्लमेंटरी बोर्डाचा निर्णय झाला आणि कुठल्याही आमदार सबंध महाराष्ट्रामध्ये तुम्ही माहिती घेऊ शकता, तुमचं नेटवर्क सगळीकडे आहे, भारतीय जनता पार्टीच्या आमदार, खासदार आणि मंत्री महोदयांनी त्यांच्या कुटुंबातल्या कोणी निवडणूक लढवू नये असा एक निर्णय पक्षात झाला.
महायुतीतले कोणीही नाराज नव्हते. वरिष्ठांकडून आमदार, खासदार आणि त्यांच्या कुटुंबातील कोणीही निवडणूक लढू नये असा निर्णय झाला.
आम्ही पक्षाचे निर्णय मानणारे लोक आहोत, त्यामुळं जो आदेश आला तो आम्ही मान्य केलेला आहे.
त्यामुळे जो आदेश आला तो मान्य केला.
आणि कृष्णराज थांबलेला आहे, पण तो थांबलेला नाही आहे, तो छावा आहे, दोन पावलं पाठीमागे घेतले, तो मोठी झेप मारेल, काय चिंता नाही.
कृष्णराज थांबलेला नाही.